पुणे व अहमदनगर जिल्ह्यातून कार मोटरसायकल व गाड्यांचे टायर चोरणाऱ्या चोरट्यांच्या मुसक्या आवळण्यात आळेफाट्या पोलिसांना यश मिळाले आळेफाट्या पोलीस पोली स्टेशनमध्ये दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी श्रीकांत भुजबळ राहणार आळे तालुका जुन्नर जिल्हा पुणे यांनी त्यांची मारुती सुजुकी कंपनीची इको कार अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याची तक्रार दिली होती सदर अज्ञात चोरट्यांच्या विरुद्ध आळेफाट्या पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे सदर गुन्ह्याच्या तपासादरम्यान आळेफाट्या पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक चंद्रा डुमरे पोलीस हवालदार विनोद गायकवाड पंकज पारखे अमित पोळ पोलीस कॉन्स्टेबल अमित माळुंजे यांचे पदक तपास करत असताना शुभम भाऊसाहेब घुले वर्ष एकवीस राहणार जांबूत बुद्रुक तालुका संगमनेर जिल्हा अहमदनगर व आदित्य सुदाम केदारी वयवर्ष एकोणीस राहणार पळशी वनकुटे तालुका संगमनेर जिल्हा अहमदनगर सध्या राहणार वाखुर्डे खुर्द सुपा तालुका पारनेर जिल्हा अहमदनगर यांच्याकडे चोरीला गेलेली इको कार आरोपी चालवत घेऊन जात असताना पोलिसांना मिळून आली आरोपींना थांबवून त्याच्याकडे चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली तसेच त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी पुणे व अहमदनगर जिल्ह्यातून कार मोटारसायकल तसेच टायर चोरी आदी गुन्हे केल्याची कबुली दिली असून या गुन्ह्यात रोशन गोरक्षणाभर वयवर्ष वीस राहणार समनापूर तालुका संगमनेर जिल्हा अहमदनगर सध्या राहणार वाखुर्डे खुर्द सुपा तालुका पारनेर जिल्हा अहमदनगर कृष्णा सोपन शेतूळ वय वर्ष एकोणवीस राहणार पिचडगाव तालुका नेवासा जिल्हा अहमदनगर सध्या राहणार वाखुर्डे खुर्द सुपा तालुका पारनेर जिल्हा अहमदनगर आकाश शेंगाळ राहणार हिवरगाव पठार तालुका संगमनेर जिल्हा अहमदनगर सध्या राहणार वाखुर्डे खुर्द सुपा तालुका पारनेर जिल्हा अहमदनगर हे देखील सोबत असल्याची कबुली दिली असून रोशन गोरक्षनाथ भवर वय वर्ष वीस राहणार समनापूर तालुका संगमनेर जिल्हा अहमदनगर सध्या राहणार वाखुर्डे खुर्द सुपा <tompa> तालुका पारनेर जिल्हा अहमदनगर सुनील <tompa> सुरेश मध्ये उर्फ सुनील रामदास भुतांबरे वय वर्ष एकोणीस राहणार खांबा वरवंडी तालुका संगमनेर जिल्हा अहमदनगर सध्या राहणार वाखुर्डे खुर्द सुपा तालुका पारनेर जिल्हा अहमदनगर यांनी टायर चोरीच्या गुन्ह्यात अटक करण्यात आली असून यापूर्वी सदर आरोपींवर आळेफाट्या मनसर शिरूर शिक्रापूर आश्वी संगमनेर पारनेर व सुपा या पोलीस स्टेशनमध्ये वेगवेगळे गुन्हे दाखल आहेत या चोरट्यांनी चोरी केलेला माल एक एक इको कार बोलेरो जीप सतरा मोटारसायकल तसेच त्रेचाळीस टायर असा एकूण अंदाजे रक्कम एकतीस लाख वीस हजार रुपयांचा ताब्यात घेऊन जप्त करण्यात आला आहे या तपासणीची कामगिरी पंकज देशमुख पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण अप्पर पोलीस अधीक्षक पुणे विभाग रमेश चोपडे उपविभागीय पोलीस अधिकारी जुन्नर विभाग रवींद्र चौधरी पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे अन्वेष पुणे ग्रामीण अविनाश शिळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक दिनेश तायडे यांनी दिलेल्या सूचनाप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल पन्हाळकर पोलीस उपनिरीक्षक विनोद धुर्वे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक चंद्रा डुमरे पोलीस हवालदार विनोद गायकवाड भीमा लोंढे पंकज पारखे अमित पोळ संतोष दुपारगुडे पुरुषोत्तम थोरात संदीप माळवदे राजेंद्र हिले गिरी पोलीस कॉन्स्टेबल अमित माळुंजे नवीन अरगडे शैलेश वाघमारे विष्णू दैफळे गणेश जगताप ओंकार खुणे सचिन कोबल गणेश सपकाळ निखिल मोरमारे संतोष साळुंके भुजंग सुकाळे व किरण शेळके यांनी पार पडली त्रिशे टक्क्यांच्या बाबतीत दोन हजार चोवीस दाखल झालेला होता कार इथे त्यामध्ये आम्हाला आमच्या डी बी पीला काही अज्ञात स्वर नगरमधील यांनी केली आहे त्याबाबत माहिती मिळाली होती त्यामुळे आमच्या पोलिसांनी त्याच्या मागावर